1.5 ते 2 इंच असणार.
नमस्ते, माझं नाव मंदार शंकर रणदिवे, राहणार कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आमचं एक क्षेत्र इथं एक 7 ते 8 एकर क्षेत्र आहे, कासार शिरंबे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि गेल्या आम्ही 12 ते 13 वर्षापूर्वी क्षेत्र घेतलं आहे. या या ठिकाणी आम्ही पाण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. आपली एक विहीर आहे इथं मारलेली सुरुवातीला घेतल्यानंतर पाणी कमतरता असल्यामुळे, माळरान असल्यामुळे पाण्याचीही कमतरता आहे. थोडासा आवर्षण भाग असल्यामुळे इथं कितीही काय झालं, पॉईंट दाखवले तरी पाण्याचे बाबतीत कमतरता असल्यामुळे पाणीही नव्हतं आपल्याला. आपण गेल्या 10-12 वर्षात जवळजवळ 4 बोर मारली विहिरीत. आपण आडवी 20 ते 25, 150, 175 फुटापर्यंत मग इंजिनच्या साहाय्यानं आपण होलं मारले, तरीसुद्धा आपल्याला पाणी पुरत नव्हतं. शेवटच्या 2 महिन्यामध्ये, 2-3 महिन्यामध्ये प्रॉब्लेम असायचा. ड्रीपवर जरी क्षेत्र असलं तरी हा प्रॉब्लेम होता. यावर्षी आम्हाला महालिंग स्वामी पानाडी, जे उजगाव राहणार, उजगाव कोल्हापूर जिल्हा, यातून आम्हाला त्यांची माहिती मिळाली. त्यांना आम्ही मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात त्यांना आम्ही इथं येऊन दाखवलं आमचं क्षेत्र. तर सगळ्या आमच्या 7.5-8 एकरामध्ये त्यांनी कुठंही पॉईंट त्यांना आपला बोरचा सापडला नाही. पण शेवटी एक आमच्या एका शेवटच्या 5 फुटामध्ये जिथं आमचं रान संपतं त्या ठिकाणी त्यांना एक पॉईंट सापडला. त्यांनी सांगितलं तुम्ही इथं होल मारा, तुम्हाला एक 2 इंची पाणी इथं मिळून जाईल. त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार, फक्त त्यांनी सांगितलं खोलवर जावा, 450-500 फुटापर्यंत जावा, तर तुम्हाला ते पाणी व्यवस्थित सापडेल, परमनंट पाणी सापडेल. त्या पद्धतीनं आम्ही 8 मे 2024 रोजी दुपारी 3 वाजता मोटर मशीन चालू केली बोरची हायस्पीड. ते संध्याकाळी रात्री 3 वाजता आम्ही बंद केली, म्हणजे 12 तास आमचे त्यामध्ये गेले 500 फुटापर्यंत जायला. आणि साधारण आम्हाला 2 इंची पाणी लागलं. पण एवढ्या आम्हाला टेस्टिंग करायचं होतं, पण टेस्टिंगला कोणच एवढ्या खालीवर 500 फुटापर्यंत जायला कोणच तयार नव्हतं. आम्हाला सिंगल HPच टाकायची होती, सिंगल फेजचीच मोटर टाकायची होती, जेणेकरून आम्हाला ते पाणी आमच्या विहिरीत आणून टाकायचं होतं. आणि त्याचं अंतर जे आहे ते 1000 फूट आहे, हे जिथला बोरचा पॉईंट आणखी विहिरीचा पॉईंट. मग त्या पद्धतीने आम्ही मारलं, पण पाणी आहे. पण पहिले 4-5 दिवस आम्हाला टेस्टिंग करता येत नव्हतं, कारण एवढ्या खालीवर कोणाची टेस्टिंगचं मटेरियलच नव्हतं. 350 फुटापर्यंतचं मटेरियल असायचं, त्याच्या खाली कोणाचं नव्हतं. मग शेवटी आम्ही धाडस करून आमच्या आम्हीच 2 HPची मोटार, रस्सी, केबल जे लागतं त्याला, पाईप, हा HD pipe, सगळे आमच्या आम्ही 50,000चं जवळजवळ मटेरियल आणलं आणि धाडस करून घातलं आणि चांगलं पाणी. आता तुम्ही तो व्हिडिओमध्ये बघितला आहे, अजून एकदा तुम्ही बघा पाणी कसं ते विहिरीत पडतंय. की हे साधारण 1.25 ते 1.5 इंची, 1.25 इंची पाणी आहे. हे कंटिन्यू थोडंसं यात कमतर थोडी कमी होते, परत एक 1.5 तास झाल्यानंतर सुरुवातीला साठा येतो, पण एक थोडंसे धार कमी होते, पण एक कंटिन्यू आम्ही 1 इंची म्हणतोय, ते 1 इंची पाणी 24 तास आमच्या विहिरीत पडते सिंगल फेज असल्यामुळं. त्यामुळं उन्हाळ्यात आम्हाला शेवटची 2-3 महिने आहेत ते आम्हाला आमचं क्षेत्र ऊस असेल नाही तर काय असेल बागायती, ते आम्हाला जगवण्यासाठी याचा फार मोठा उपयोग झाला आहे. त्यामुळं जंगम स्वामी जे पानाडे आहेत त्यांच्यानुसार आम्ही जे त्यांनी सांगितल्यानुसार आम्ही ते पॉईंट धरला आणि त्यांच्यानुसार आम्हाला पाणी लागलेलं आहे.
त्यांचे आभार आहे.
त्यांचे आम्ही आभार आहे.
तिथे पड भाऊ तिथं. पॅक करत असते, पॅक करत असते. होय र, माती आहे सगळी, 50 फुटापर्यंत माती. अहो, पाणी पड, पाणी आहो.
हे पाणी बघ, हे टाकलंय. बघितलं बघितलं.